नमस्कार, Authentic Marathi Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोह्यांचा चिवडा, तोही अगदी झटपट आणि कुरकुरीत. तुम्हा सर्वांना हा चिवडा नक्की आवडेल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया चिवडा बनवायला. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. पोहे मी गाळणीने स्वच्छ चाळून घेतलेले आहे. इथे मी बारीक पोह्यांचा वापर केलेला आहे. पोह्यांमध्ये पण अनेक प्रकार असतात. जाड पोहे, ज्याला आपण दगडी पोहे बोलतो, ते अगदी कडक असतात. मीडियम पोहे असतात, ज्याचा वापर आपण कांदे पोहे बनवण्यासाठी करतो आणि चिवड्यासाठी बारीक आणि पातळ पोह्यांचा वापर केला जातो. तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम आपण आता पोहे भाजून घेणार आहोत. चिवडा चांगला क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी पोहे भाजून घेणं खूप महत्त्वाची स्टेप आहे. अगदी थोडा वेळ जरी पोह्यांना उष्णता दिली तरी पोहे लगेचच क्रिस्पी होतात. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद असायला हवी. पोह्यांचा चिवडा हा असा पदार्थ आहे की जो लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व अगदी मनापासून आणि आवडीने खातात. दिवाळीच्या फराळामध्ये सर्वांचा आवडीचा चिवडा हा असतो. तुम्ही बघू शकतात, अतिशय क्रिस्पी आपले पोहे भाजून तयार झालेले आहे. पोह्यांना पसरट भांड्यात ट्रान्सफर करून घेऊया. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी कढीपत्ता, 1 वाटी डाळवं, 2 वाट्या शेंगदाणे, 1 वाटी खोबऱ्याचे काप आणि कापून घेतलेली हिरवी मिरची. आता आपण चिवडा मसाला हा घरच्या घरीच बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे धणे, 1 चमचा पिठी साखर, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशोप. सर्वप्रथम आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून भाजून घेऊया. हे सर्व भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो असायला हवी. आता हे मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊया. याची अगदी बारीक अशी पावडर तयार करायची नाहीये, थोडीशी जाडसरच आपल्याला राहू द्यायची आहे. हा मसाला आता आपण एका वाटीत काढून घेऊया. आपण कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगले गरम होताच आपण त्यात शेंगदाणे टाकून घेणार आहोत. 2 वाट्या शेंगदाण्यांचा वापर आपण इथे केलेला आहे. 2 छोट्या वाट्यांचा वापर मी इथे केलेला आहे. शेंगदाणे चांगले लालसर रंगाचे होईपर्यंत आपण त्यांना तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपले शेंगदाणे चांगले तळून तयार झालेले आहेत. आता आपण याला पोह्यांवरती टाकून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले पसरून टाकून घेऊया. ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे तळले त्याचप्रमाणे आपण खोबरेही तळून घेऊया. खोबऱ्याचे मी अगदी बारीक काप केलेले आहे. खोबरे चांगले लालसर रंगाचे होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. खोबरेही आता आपले चांगले तळलेले आहे. हे आपण पोह्यांवरती टाकून घेणार आहोत.
हेही आपण पसरवूनच टाकणार आहोत. यानंतर आपण तेलात डाळवं टाकणार आहोत. डाळवं म्हणजे काही ठिकाणी याला डाळ्याही बोलतात. हेही आपण लालसर रंगाचं होईपर्यंतच तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आता आपलं डाळवंही चांगल्या पद्धतीने तळून झालेलं आहे. आपण डाळवं देखील पोह्यांवरती पसरूनच टाकणार आहोत. आपण आता पोह्यांना अतिशय खमंग अशी फोडणी देखील देणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम तेलात मिरची टाकणार आहोत. मिरची चांगली कडक झाली की आपण त्यात कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता हा कडक होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. कढीपत्त्यामुळे चिवड्याला खमंग असा फ्लेवर येईल. कढीपत्ता छान क्रिस्पी तळल्यानंतर आपण त्यात मोहरी घालणार आहोत. या फोडणीत आपण चवीप्रमाणे मीठही टाकून घेणार आहोत. आपण त्यात 1 चमचा हळदही टाकून घेणार आहोत. फोडणी देताना गॅसची फ्लेम एकदम लो असायला हवी, जेणेकरून हळद जळणार नाही. ही फोडणी देखील आता आपण पोह्यांवरती पसरवून टाकून घेणार आहोत. तेल अगदी गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच ते हलवून घेणार आहोत. यात आपण केलेली धने, जिरे आणि बडीशोप याची पावडर टाकून घेऊया. चमचाभर पिठी साखरही यात आपण टाकून घेतो आहोत. आता सर्व आपण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. आपण आता हे सगळं हाताने मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपला खमंग असा रुचकर चिवडा इथे बनवून रेडी झालेला आहे. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत आपला चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हालाही हा चिवडा घरी बनवायला नक्की आवडेल. तुम्हालाही आमची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि दिवाळीत हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा आणि Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.